भव्य असं ऐतिहासिक मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्यासोबत सुप्रसिद्ध गाडा मालक अभिजित भैया आहेत. भैया, पहिल्यांदा आपलं हार्दिक स्वागत आहे.
हा बरे.
खरं दिसतंय की कुठं खुशी कभी खुशी कभी गम असं दिसतंय थोडंफार, पण घरचीच गाडी आहे, काय सांगाल आज?
नाही काय ते भावाभावाचा साज आहे मथुर आणि सर्जा, त्यामुळे आम्हाला काय सर्जा लागू मथुर लागू आम्हाला दोघ जीवच आहे आमचा, त्यामुळं काय आम्हाला म्हणजे दुःख नाही कुठल्या गोष्टीचं.
हां हां 100%.
त्या घरच्याच गाड्या बैल दोन्ही घरचीच आहेत, आम्ही कधीच फरक धरत नाही त्यांना.
बरोबर.
त्यामुळे ते कायम काय आम्ही मनात एकच म्हणून गेलतो, आम्हाला एवढा विश्वास होता की दोघापैकी कोणतरी एक लागणार आहे, कुणी का लागेना, फक्त आमची एवढीच इच्छा होती कुणी का लागेना, मथुर लागू सर्जा लागू.
हां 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 100% बरोबर.
राहुलभाई जसं आम्हाला घरातले धरतात तसंच आमचं मथुरविषयी किंवा सर्जाविषयी किंवा दादांविषयी कधीच आमचं कुठलं दुमत नसतं कुठल्या गोष्टीचं.
हां हां भैया, आज दादांनी पण बाईट दिली, त्यामध्ये ते म्हणले की माझा घरचाच नंदी माझ्या शेजारी होता, मला त्यावेळी थोडंफार वाईट वाटलं, ते पण म्हणजे थोडंफार त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं, पण हे या क्षेत्रात राहिलं पाहिजे, कारण वारंवार तुमच्या दोघांची.
नाही राहिलं 100% राहिलं पाहिजे असं आपण एक आज कुटुंब म्हणून वावरतो, त्यामुळे ह्या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत, तर आपण पुढे जाऊ शकतो किंवा हे क्षेत्र कुठेतरी नेऊ शकतो उंचीवर.
हां हां 100% बरोबर. हां,
आणि हे क्षेत्र जेवढं उंचीवर जाईल तेवढंच आज गोरगरीब माणसाला किंवा शेतकरी कुटुंबाला हे दिवस किंवा गोसंवर्धनाला हे दिवस चांगले येतील तिथनं पुढे.
आज खऱ्या अर्थानं मैदानाबद्दल काय सांगाल? आज मैदान कसं भरलं एकदम?
मैदान एकदम त्यांनी म्हणजे जबरदस्त भरवलंय, काय विषयच नाही.
हां
पब्लिक तरी एवढं की काय मापच नाही, काय म्हणजे कोणाचा कोणाला कॉन्टॅक्टच नाही.
हां 100. हां हां
ज्यावेळेस माणूस भेटेल, पूर्वी कसं माणूस जेव्हा भेटेल पुढं त्यावेळेसच चर्चा आता मोबाईलवर होती, तसं माणूस इथं जेव्हा भेटेल त्यावेळेसच चर्चा, तर माणसाची चर्चाच नाही, इतकी गर्दी, आपाट गर्दी.
बरोबर. हां हां नक्कीच. ज्यावेळी सेमीच्या चिठ्ठ्या निघत होत्या त्यावेळी सर्जा आणि मथुरची चिठ्ठी दोघांची शेजारी शेजारी लागली, त्यावेळी तुम्हाला त्यावेळी काय भावना?
नाही काय झालं, आम्हाला सेमीच काढलेले माहीत नव्हते.
हां
आम्हाला नंतर ग्रुपवर काय काय पोरांच्या पडायला लागले मेसेज की मथुरन सर्जा एका सेमीन शेजारी शेजारीच.
हां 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 हां
आला म्हणलं ही म्हणजे भाऊ नकोच होतं एकत्र, ती लागले.
हां हां
पण आमचं काय नसतं तसं की मथुर लागो किंवा सर्जा लागो, आम्हाला चालतं दोन्हीतलं कोणी लागलं तरी.
हां. आणि विशेष म्हणजे हार जीत असते, पण आजचा जो विजय झाला तो घरचा विजय झाला.
नाही नाही, आम्हाला 100% कॉन्फिडन्स होता वैयक्तिक आम्हाला तरी की गाडी मथुर नाही तर सर्जाच लावणार, दोघांपैकी कोणतरी लावणार, एवढा कॉन्फिडन्स होता त्या सेमीत आम्हाला.
हां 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 हां. भैया, आजच दुसरा मैदान होतं, आज आदतमध्ये सर्जा पळाला, कसं नियोजन झालं होतं काय?
नाही, आपलं ते 2 दिवसापूर्वी पायरा दात पाडल्यामुळं कॅन्सल झालता ना, तर मी ते पठाण सर आहेत त्यांना फोन केला होता शंभूने, तर त्यांच्याकडे ते वासरू त्यांनी घेतलं होतं नवीन.
बरं बरं बरं. हां हां.
तर ते म्हणले दादा वासरू आहे माझ्या गॅरंटीवर आहे, तुम्ही बघा घाला पहिल्यांदा सर्जाला.
बर, नक्कीच.
ठीक आहे, आम्ही मी सरांच्या म्हणजे शब्द आम्हाला माहिती आहे, सर बी म्हणजे ह्या क्षेत्रात म्हणजे पारख्या माणूस आहे थोडा.
हां, आता ही जोडी नंतर ना घरची जोडी कधी परत पाहायला मिळेल आम्हाला?
कधी आमचं तर काय नाही, दादांचा फोन आला की पडली, काय विषय.
हां. आणि आज मला सांगा, मथुरचा कमबॅक होता आज खऱ्या अर्थानं, तुम्हालाही माहिती आहे कसा कमबॅक कसा झाला आज?
हा नाही, चांगला झाला ना मथुरचा कमबॅक. नाही मथुरचा असं मी आजपर्यंत म्हणजे ह्या मैदानावर नाही म्हणत की ज्या ज्या वेळेस कधी म्हणजे आत्ता पूर्वीचं सुद्धा ज्या ज्या वेळेस दादांची कधी अटीतटीचा विषय असतो त्यावेळेस <laughs> मथुर लावतो गाडी, हे आम्हाला माहित.
हां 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 हां. बरोबर बरोबर, नक्कीच. सर्जाचा आज सेमीला पळ पण खूप भैया एक चांगला होता, जो जसा पळतो तसाच पळत होता, पण दुर्दैव असतं.
हो हो, ते क्राऊड आहे ना त्याला, इतका क्राऊड असला का नाही मग तो लय पळतो.
हां, क्राऊड क्राऊड हां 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 हां, बरोबर.
हा मला मी माहित असं क्राऊड म्हणलं का नाही त्याचं लय पळणं होतं क्राऊडला.
हां, तेच की. हां हां, कारण आज जसा पळतो जीव तोडून वेगाचा शेवट जसं म्हणतात तसं तो पळत होता, पण थोड्या अर्थानं गाडी लॉबी पण झाली मध्ये, आणि त्याच्यावरचं वासरू पण भैया चांगलं पळालं.
हो पळणं, हा हो चांगलं पडलं, ती वासरू सुद्धा चांगलं पडलं, गटाला सुद्धा चांगलं पडलं, सेमीला पण चांगलं पडलं.
हां, नक्कीच.
काय विषय
आज चंद्रहार दादांबद्दल दोन शब्द काय सांगाल, एवढं ऐतिहासिक मैदान आहे.
ना, दादांनी जे मैदान घेतलं ते म्हणजे गोरगरीब bailgada मालकांसाठी, गो संवर्धनासाठी आणि शेतकऱ्यांसाठीच घेतलं मी म्हणेन.
हां हां हां,
म्हणजे गरिबांचा कुठंतरी मन जाणणारा चंद्रहारदादांच्या माध्यमातनं हे माणूस ह्या गावाला लाभलाय, त्याबद्दल दादांचा तर मी आभारच मानेन.
बरोबर. हां हां हां, 100.
भाई आता बघायला गेलं तर शंभू असेल, तुम्ही असाल, जेवढा सर्जावरती जीव लावता तेवढाच मथुरवरती पण लावता, काय सांगाल?
<laughs> सर्जा जेवढा जीव आहे तेवढा मथुरवर पण राहणारच शेवट मरेपर्यंत. आम्ही म्हणजे शंभू पण जिथं आहे, मी पण मरेपर्यंत आमचा तेवढा जीव राहणार दोघांवर. बरं, म्हणजे कुणी काय म्हटलं तरी आमचा जीव दोघांवर राहणार, का तर ते मथुर बी माझाच आहे आणि सर्जा बी माझाच आहे.
हम्म. हां हां
तसंच सर्जा सुद्धा दादांचाच आहे आणि मथुर सुद्धा दादांचाच आहे.
भैया बघायला गेलं तर जेव्हा पण दादा पण जेव्हा जेव्हा बोलत असते किंवा मुलाखत देते त्यावेळेस आवर्जून शंभू असेल, तुमचं असेल, सर्जाचं नाव 100% काढतात का? तर त्याला पण भैया कारण आहे कुठंतरी शंभू असेल, तुम्ही असेल, तुम्ही पण काहीतरी लोक जोडलेले आहेत, तुमचा स्वभाव असेल किंवा काय असेल, त्यामुळे हे सगळं शक्य आहे.
नाही नाही, आपल्याला दादांनी आयुष्यात आहे ना लय मोठं स्थान दिलंय त्यांच्या जवळचं,
हम्म. हां, बरोबर.
बरोबर.
त्यामुळे आपण दादांचे आयुष्यभर उपकार तर कधी विसरू शकत नाही.
हम्म.
बरोबर.
म्हणजे शंभूला जे दिलंय भावाचं स्थान ते विसरू शकत नाही, मला दिलंय ते विसरू शकत नाही आयुष्यात.
हां,
म्हणजे कसलाही काही विषय असेल तरी दादांच्या पुढं आमचं काय विषय नसतो.
नक्कीच.
बरोबर.
ते दादा म्हणेल ते आमची पूर्व दिशा असेल, काय आमचं म्हणणंच नसतं कुठल्या गोष्टी दादा म्हणून.
नक्कीच भैया, आज खऱ्या अर्थानं जास्त काही वेळ घेत नाही, कारण घरचीच गाडी लागली आपल्या आणि सगळे खुश आहे थोडक्यात.
नाही, घरचीच गाडी. मी आता दादांपाशी होतो, शंभू बी दादांपाशी होता, आम्ही तिथंच बसून जस्टच आलो इकडं.
हा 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 बरं बरं, म्हणजे झालं आपलं तुमचं बोलणं वगैरे दादा झालं आणि खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा असेल पुढे. आता पुढच्या मैदानात कुठे कधी दिसेल?
आता बघू, चाललंय अजून काय.
बर.
आजच्या मैदानावर चाललं होतं, कारण ह्याचं लय टेन्शन होतं, मोठं मैदान मोठं मैदान, त्यामुळं आता बघू 12-13चं काय आहे.
हां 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 हां, बरोबर. हां,
चालेल, ठीक आहे भैया, शुभेच्छा भैया.
चालेल, शुभेच्छा भैया तुम्हाला.
आभार आहे.